संवर्धनातून पर्यटन हा या इव्हेंट मागचा एक मोठा उद्देश आहे, जो मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर आज एका संवर्धनाच्या इव्हेंटसाठी आलात आणि तुम्ही थोड्या वेळाने जाताय कुठेतरी एखाद्या रिसॉर्टमध्ये जाऊन राहताय जे कोस्टल मँग्रोव्ह तोडून बांधलेलं आहे, तर तुम्हाला ह्या कार्यक्रमाचा उद्देश कळालेला नाही. तुम्हाला या जर कार्यक्रमाचा उद्देश समजलेला असेल तर तुम्ही कोकणात आल्याच्या नंतर काय बघायला पाहिजे, कोकणात कसं पर्यटन करायला पाहिजे याचाही विचार करायला लागाल. कारण आज वेंगुर्ल्याचं नाव फारसं नाही आहे, पण मालवण तारकर्लीचं नाव अगदी जगात गाजतंय. पण वेंगुर्ल्याचं नाव जगात जरी गाजलं नसलं तरी वेंगुर्ल्यासारखी जीवनशैली असलेलं पर्यटन आज जगात कुठेही नाही आहे. अगदी मी केरळपर्यंत फिरलोय, वेस्ट कोस्ट आणि ईस्ट कोस्टला पण गेलोय, पण जीवनशैली जी आहे म्हणजे कमर्शियली आपल्याला मुन्नारसारख्या ठिकाणी तुम्हाला हजारो एकर जंगल तोड करून तिकडे कॉफीचे प्लांटेशन्स लावलेत आणि आम्ही जाऊन वाव म्हणतो. पण ज्या ठिकाणी तुम्हाला नॅचरल बायोडायव्हर्सिटी आहे असे प्रदेश म्हणजे वेंगुर्ला, सावंतवाडी आणि तळकोकणाचा भाग आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला एक रॉ ब्युटी बघायला मिळते, ज्या ठिकाणी तुम्हाला एक भव्यता नाही तर एका सिम्प्लिसिटीमध्ये तुम्हाला एक लक्झरी अनुभवायला मिळते. कारण इथली माणसं जर तुम्ही बघाल तर या वायंगणीच्या रोडवरून तुम्ही जेव्हा आतमध्ये आलात त्यावेळेस तुम्हाला आजूबाजूला काही मांगर, काही जुनी घरं बघायला मिळाली. तर या ठिकाणी जर अशा पद्धतीची घरं आहेत तर ह्याच घरांचा उपयोग करून आपण या ठिकाणी कसं पर्यटन करू शकतो ह्याचा स्थानिकांनी विचार करायला पाहिजे. पण तो स्थानिकांनी करण्याआधी इथे येणाऱ्या पर्यटकांनाही करणं गरजेचं आहे. कारण तुमची चॉईस ती आहे का? तुम्ही कोकणात आल्यानंतर काय प्रेफर करता आहात? तुम्ही शेणाने सारवलेल्या मातीच्या घरात जाणं प्रेफर करता आहात का? त्याचं तुम्ही आर्किटेक्चर समजून घेण्याचा प्रयत्न करताय का? तुम्ही जर आमच्या कोस्ट लाईनला कुठचंही घर बघाल तर त्याचं जे प्रवेशद्वार आहे ते कधीही पश्चिमेला नसतं. कोकणातल्या घराची तोंडा पश्चिमेक किंवा दक्षिणेक नसतं. त्याचं कारण काय आहे? पण सगळे रिसॉर्टची तोंड पश्चिमेला आहे कारण त्यांना सी व्ह्यू पाहिजे. पण मग तुम्ही जॉग्राफिकली विचार केला तर आपण वेस्ट कोस्टला राहतो आणि आपल्या पूर्वेला सह्याद्री आहे आणि त्याच्यामुळे पश्चिमेला आपल्याकडे जास्त ऊन पडतं, कारण इथे कोणतंही प्रोटेक्शन नाही आहे. त्यामुळे पूर्वेकडून यायला आलेला जो सूर्य आहे तो फार फार तर बारा वाजेपर्यंत वर असतो आणि नंतर आलेला सूर्य पाच ते सहा वाजेपर्यंत उन्हाळ्यात तुम्हाला तीव्र उष्णता देणार आहे. त्याच्यापासून प्रोटेक्ट करण्यासाठी ही बाजूला भिंत असते आणि इथे प्रवेशद्वार असतं, म्हणून घर दिवसभर थंड राहतं. ते फक्त मातीचं आहे म्हणून नाही, ते बांधण्यासाठी एक जॉग्राफिकली, इकॉलॉजिकली विचार केलेला आहे. तो विचार समजून घ्या आणि तो ह्या तुम्हाला घरांमध्ये बघायला मिळेल. कुठच्याही कोस्ट लाईनला जावा तुम्ही, केरळमध्ये जरी गेलात तरी तुमच्या इथल्या स्थानिक मच्छीमारांचं, स्थानिक लोकांच्या घराचं तोंड बीचकडे कधीही नाही आहे, ते तोंड आहे पूर्वेकडे म्हणजे सह्याद्रीकडे.
तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याचं ऑब्झर्वेशन्स करायला पाहिजे, कारण आपण सुशिक्षित माणसं आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही सुशिक्षित माणसं आहात. गावची माणसं आपल्या दृष्टीने अनअकॅडमिक आहेत, गावच्या दृष्टी आपल्या दृष्टीने ती माणसं अडाणी आहेत, पण ती जगण्याचं एक फार मोठं सायन्स घेऊन जगत असतात. तर ते गावठी सायन्स काय आहे, त्याच्यामधली इकॉलॉजी काय आहे, त्याच्यामधलं जगण्याचा एक अनोखा पॅटर्न काय आहे, तो समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे मी जेव्हा सह्याद्रीच्या, म्हणजे असं मी आत्ता रिसेंटली एक छान डॉक्युमेंटरी बघत होतो की तुम्ही जगात कुठेही फिरायला गेलात, म्हणजे अगदी वेस्टर्न कंट्रीजमध्ये फिरायला गेलात तर अगदी अमेझॉन किंवा अगदी मादागास्करमध्ये जर गेलात तर तुम्हाला जंगलाच्या जंगलं दिसतील, पण तिथे ह्युमन दिसणार नाही. पण माणसासोबत जंगलासोबत कॅमॉफ्लेज होऊन, म्हणजे जंगलासोबत एकरूप होऊन जर कुठे माणूस जगत असेल तर तो सह्याद्रीत आणि कोकणात. कारण तुम्ही जर टॉप व्ह्यू बघितलात तर त्या मातीच्या घरांच्या कौलारू घरांमध्ये कोकणातला निसर्ग कशा पद्धतीने सामावून जातो. म्हणजे जर तुम्ही कोकणातलं घर बघायचं असेल तर ड्रोन उडवूनच बघायला लागतं, कारण घराच्या समोर जाऊन सुद्धा ते घर तुम्हाला दिसत नाही, कारण it is protected by the biodiversity, it is protected by the mountains, jungle, mangroves. म्हणजे ही अशा, म्हणजे मी वेंगुर्ल्याच्या कोस्ट लाईनला तौते वादळाच्या वेळी सहा दिवस राहिला होतो एका मच्छीमार कम्युनिटीच्या घरामध्ये. अक्षरशः त्या तौते वादळाचा स्पीड नॉर्थ गोव्यापासून मालवणपर्यंत सगळ्यात जास्त होता, पण त्या वादळाचा अजिबात फटका त्या मातीच्या घराला बसला नाही. दोनशे तीनशे वर्षामध्ये किती कोकणामध्ये सायक्लॉन्स येऊन गेले, तुमची कॉन्क्रीटच्या बिल्डिंग्स पडल्या असतील, पण मातीची घरं पडली नाही, कारण ती इकॉलॉजिकली विचार करून त्याच्या आजूबाजूची बायोडायव्हर्सिटी जपून बांधली गेली होती. हे सायन्स तुमच्यासारख्या सुशिक्षित माणसांनी समजून घेणं गरजेचं आहे आणि हे सायन्स तुम्ही समजून घेऊन फिरायला लागाल त्यावेळेस तो बदल तुम्हाला इथल्या स्थानिक लोकांमध्ये दिसून येईल.